बाटली फेकणाऱ्याचं करायचं काय? बाटली फेकणाऱ्याचं करायचं काय?
घटना जी घडली आहे त्या घटनेच्या निषेधार्थ आम्ही sangola बंद उद्या उद्या होतो. जाहीर निषेध, जाहीर निषेध. शेतकरी कामगार पक्षाचा, शेतकरी कामगार पक्षाचा, लाल बावट्याचा, लाल बावट्याचा.
हा संताप आहे शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांचा. महाराष्ट्राच्या प्रतिमेला धक्का लावणारी घटना सांगोल्यामध्ये घडल्यानंतर शेकापचे कार्यकर्ते आक्रमक झाले आहेत. राजकीय नेता किती साधा असू शकतो याचं आदर्श उदाहरण म्हणून दिवंगत ganpatrao deshmukh यांचं नाव आजही घेतलं जातं. पण याच ganpatrao deshmukh यांच्या सांगोल्यातील घरावर भर दिवसा दारूची बाटली फेकण्यात आल्याचा प्रकार घडला. शेतकरी कामगार पक्षाच्या काही नेते आणि कार्यकर्त्यांनी शनिवारी भाजपमध्ये प्रवेश केला. मंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश झाला. यानंतर सांगोल्यात मिरवणूक काढण्यात आली. पण यानंतर देशमुख यांच्या घरावर या मिरवणुकीमधील एका माथेफिरूनं दारूची बाटली फेकल्याचा आरोप होतोय. यानंतर संतप्त कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत कडक कारवाईची मागणी केली आहे आणि तसंच sangola बंदची हाक सुद्धा देण्यात आली आहे.
आमची त्या कृत्य करणाऱ्या अज्ञात व्यक्तीला विनंती आहे की स्वर्गीय आबासाहेबांनी हा तालुका 60 वर्ष शांततेत ठेवण्यासाठी अहोरात्र कष्ट घेतलं. भविष्य काळामध्ये त्या व्यक्तीकडून असं कृत्य होऊ नये आणि प्रशासनालाही आमची विनंती असेल की जरी तो व्यक्ती सापडला तर त्याला या कुटुंबाचा एक सदस्य म्हणून कोणतीही शिक्षा करण्यात येऊ नये. त्याला समज देऊन भविष्यात त्याच्या हातून ते कृत्य होणार नाही याची प्रशासकीय अधिकाऱ्यांनी दखल घ्यावी आणि आपल्या माध्यमातून या तालुक्यातल्या स्वर्गीय आबासाहेबांच्या विचारांनी प्रेरित झालेल्या आणि शेतकरी कामगार पक्षाच्या तमाम पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मतदार माता भगिनींना माझं आव्हान आहे, उद्याच्याला सर्वपक्षीय आपण sangola बंदची हाक दिलेली आहे आणि हा निषेध नोंदवत असताना आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं जे संविधान आहे आणि जो कायदा आहे त्या कायद्याच्या चौकटीमध्ये राहून आपण निषेध व्यक्त करायचा आहे. हा निषेध व्यक्त करत असताना तमाम माझ्या जीवाभावाच्या तरुण सहकाऱ्यांना विनंती आहे की कोणत्याही प्रकारचं चुकीचं कृत्य आपल्या हातून घडणार नाही याची सर्वांनी दक्षता घ्यावी. कारण स्वर्गीय आबासाहेबांच्या निधनानंतर आपल्या सर्वांच्या खांद्यावरती जबाबदारी आहे की आबासाहेबांनी जो विचार दिला आणि शांततेचा या तालुक्यातल्या गोरगरीब जनतेला संसार शांततेत करण्यासाठी अहोरात्र कष्ट घेतलं, त्याच पद्धतीनं तोच विचार जपण्याची आपल्या सर्वांच्या खांद्यावरती जबाबदारी आहे. आणि कुणाचंही नाव घेऊन, कुठल्याही पार्टीचं नाव घेऊन एखादा पुरावा नसताना कुणाची बदनामी करणं हे आबासाहेबांचा विचार नव्हता आणि आपल्याला कुणालाही शोभणार नाही. तर माझी आपल्या माध्यमातून सर्व माझ्या जीवाभावाच्या तरुण सहकाऱ्यांना आणि पक्षाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना आणि सोशल मीडियाच्या आमच्या टीमला विनंती आहे, कुठल्याही पक्षाचं, कुठल्याही व्यक्तीचं नाव घेऊन कुणाची बदनामी करू नये. आपल्याला जोपर्यंत पुरावे नसतात आपल्याकडे तोपर्यंत कुणावर टीका करणं, कुणाची बदनामी करणं हे कायद्याला धरून नसतं.
राजकारण्यांनी पक्ष बदलणं, नेते बदलणं हे आता नित्यनेमाचं झालंय आणि त्यामुळं शेकापचे कार्यकर्ते भाजपमध्ये गेले यापेक्षा गणपतरावांच्या घरावर दारूची बाटली फेकली जाणं हे जास्त धक्कादायक आहे. पोलीस लवकरच त्या समाजकंटकांना पकडतील अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. Bureau report, lokmat.com.